नमस्कार. आयज आमी मोरजी गांवांत आहात आनी आयज खूब बरें दिसता की लॉंग पेंडींग जे ट्रान्सपोर्टेशनाचो इशू आसलो मोरजी टू पेडण्या हांगासर, म्हणजे खूब पयलीं म्हाका दिसता हांगासर ट्रान्सपोर्टेशन जे आसलें, म्हणजे सकाळी फुडें बस वयताली बांदे आनी रिटर्न येताली पॅसेंजराक घेवन आनी हांगासरल्या स्थानिकांक बांदे जेन्ना बाजाराक वयतात ते तांकां म्हणजे कम्फर्टेबल जाताले आनी ते खंय तरी बंद पडलेले. आनी ते करता आसतना जेन्ना आमची भुरगीं मोरजेच्यान पारश्या, तुया, बिरनोडा हांगासरली भुरगीं जेन्ना पेडणे गव्हर्मेंट कॉलेजीन वयतात तांकां ट्रान्सपोर्टेशन नासलो. आनी एकदां हांवें मिटिंगूय कॉलेजीन घेतलेली तेन्ना प्रिंसिपलाचो रिक्वेस्ट आसलो की हांगासर आमकां ट्रान्सपोर्टेशन भुरग्यांक जाय, कित्याक भुरगीं शिकोवंक येतात पूण तांकां ट्रान्सपोर्टा खातीर इशू जाता म्हणून. त्या प्रमाणे जो रिक्वेस्ट हांवें घातलेलो आमच्या केटीसीचे आमचे चेअरमॅन उल्हास नायक तुयेकराक, तेणी इनिशिएटीव घेवन ह्यो आमकां आयज कदंबा बस हांगासर दिल्ली. तसोच MD आमचो रोहन कास्कर हांगासलो लोकलूच स्थानीक आमचो, ते तेचे कडेन फॉलोअप करून आयज ह्यो ही कदंबा जी मोरजेच्यान पेडण्या आनी पेडण्याच्यान पत्रादेवी ह्यो रूट घातला. आनी तशेंच दनपारचे परत रिटर्न जेन्ना कॉलेज सुट्टा तेन्ना पेडण्याच्यान भुरग्यांक, कॉलेजीच्या भुरग्यांक कलेक्ट करून ते हांगा मोरजे मेरेन येतली, ड्रॉप करतले. म्हणजे हेतून कितें जातलें, हेतून आमच्या भुरग्यांक जो डिफिकल्टी फेस करची पडटाली पेडण्या कॉलेजीन वचपाक, ती हांगासर आमी आयज प्रॉब्लम ह्यो सॉल्व केला. तेका लागून आमी धन्यवाद म्हणटा आमच्या ट्रान्सपोर्ट मिनिस्टराक, तशेंच आमच्या चेअरमॅनाक आनी तशेंच आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टराक की तेंच्यांनी ही सेवा आमकां मोरजी गांवांतल्यान सुरवात करपाक दिल्या बद्दल.
आसा सर.
शाबास.
तुमचे माननीय आमदारा तर्फे ही बस सर्वीस तुमकां आयज चालू जाता. ती मोरजेच्यान पत्रादेवी वयतली, पत्रादेवीच्यान परत म्हापसा वचोन जे तुमचे मोरजेचे ग्रामस्थ आहा तांकां बाजारान वचपाक जावं कित्याक सोय करपा खातीर ही तुमच्या आमदारान सर्वीस केल्ली चालू केल्ली आसा. ती आमी आयच्यान तेजें उक्तावण केल्लें आसा आनी ती सर्वीस तुमकां भलायकी घेतली अशें म्हणटा आनी ती तुमी बरे भशेन ती हाताळपाची अशें तुमचे कडेन मागता.
टायमींग कितें आसतलें भाई?
टायमींग तेजो 7:15 हांगासून दिला, पूण 7:30 करुया म्हूण सांगलां आमदारान, त्या स्कुलाचेर ड्रॉप करपाक आनी परत आफ्टरनून तुमकां ती परत पिकअप करून ती हांगा येतली आनी परत सांजची मागीर ती ऑपरेट करतली.
ह्या रुटा खातीर प्रायवेट बसीच्या रुटाक कितें ह्या खातीर इंटरफिरन्स जातलें?
ना, सद्याक ना. आमी तुमच्या हेज्या प्रमाणे ती डिमांडा प्रमाणे घातलेली आसा. सो आतां ती तुमच्या हातान आसा की पॅसेंजर कावंट करून आमकां ती फ्रुटफूल करून दिवपाची, जेणे करून ती सर्वीस तुमकां आमकां कंटिन्यू दवरपाक मेळटली.
Okay okay.
सगळ्यांक नमस्कार. सगळ्यान पयलीं आयज 14 नोव्हेंबर चिल्ड्रन डे, सगळ्या माणकुल्या भुरग्यांक हॅपी चिल्ड्रन्स डे म्हणटा. आनी आमचे आदरणीय भारताचे पयले पंतप्रधान पंडीत जवाहरलाल नेहरू जयंतीच्या त्या निमित्तान हांगासर ही बस सेवा उद्घाटन केल्ली आहा, जी मेन करून आमचे जे भुरगे आहात हे जाणटे म्हणू नाका की पेडणे आमचे जे मेन ऑफिस आहा मामलेदार कलेक्टर, खुबश्या लोकांक त्रास जातालो वचपाक. तेच्या खातीर आमचे मदीं जीत भाई आरोलकर हांच्यांनी बरी सेवा उपलब्ध केल्ली आहा. तशेंच हांव तेंचे कडेन रिक्वेस्ट करता की ही सेवा बांद्या पर्यंत वयतली, पूण मदीं जेन्ना आमची म्हणजे आमी भुरगे आसतना 25 25 बस बील बदल हे दोन बशी प्रायवेट बशी चलतले, ते खंय तरी लुकसाण कारणी कारणान ते कोरोनाच्या काळान बंद पडलेले. तेच्या खातीर मदींच जर सकाळी फुडें गेली आनी ती परत जर 11 सुमार परत गेली, म्हणजे जर कोणी शासकीय काम आपल्या जे BDO ऑफिसान कलेक्टर ऑफिसान जर आसा ते सोंपोवन जर ताका 12 सुमार म्हणजे 11 सुमार परत येवपाक आनी परत वचपाचें पेडण्यां, जेणे करून हो आमच्या मोरजे गांवांतल्या लोकांक म्हणजे मोरजे पारशां अशा लोकांक फायदेशीर जातलो. तशेंच हांव रिक्वेस्ट करता की जे आमची म्हजी घर स्कीम येयल्ली आसा ती खंय तरी फॉर्मां जी आयज आमकां पेडण्यां वचोन आमच्या कलेक्टर ऑफिसान हाडची पडटा ती पंचायतीन खंय तरी अवेलेबल करपाची, जेणे करून जे लोकांक त्रास जाता म्हणजे वचोन ती हाडपाक आनी हांगासर फील करपाक त्रास जाता, तेका खातीर हांव एडवोकेट म्हणजे कसले तरी सहकार्य करचें आमदाराच्या ऑफिसान सहकार्य जाता, पूण प्रत्येक मनशाक ते फॉर्म भरपाक व्हेरी डिफिकल्ट वयता. 4 तरेची फॉर्मां आहा आनी तांकां अंडरस्टँड जावपाक. तशेंच हांव आमदारा कडेन मागता की ती तेंच्यांनी सोय करतले, कलेक्टरा कडेन उलोवन ती पंचायतीन फॉर्मां अवेलेबल करतले. तशेंच हालींच तेंच्यांनी 2 दीस पयलीं मोरजे पंचायतीन हॉट मिक्साचें काम चालू केल्या. तेजे कडेन एक रिक्वेस्ट करूंक सोदता की जो पोकेवाडा आहा थंय चार आमी इंजिनाक सावन सावन थकले की थंय व्हणे आहा, ते तात्काळ एक दोन दिसां भितर ते पुरोवपाचे, कित्याक खूब त्रास जाता. जेणे करून वयल्या वाड्यार जो लोक येता, पंचायती लोक येता, त्या व्हण्या खातीर खुबशे म्हाकाय गैर जाता, तुकाय गैर जाता. आनी तेजें कारण कोण तरी भलतेच सांगता की ते ना पीडब्ल्यूडीचें काम. हांव मागता की आमदारा कडेन की तेणें हे 2 दिसां भितर ते होणे पयलीं पुरोवचे पोक्याच्या वाड्यार आहा ते. आनी सगळ्यान तांकां परत एकदां जोरदार टाळयो मारच्यो की जेणे हे आमचे जे लॉंग पेंडींग, म्हणजे 2023an आमदाराकूय लेटर केल्लें पंचायतीन आनी केटीसी चेअरमॅन उल्हास तुयेकाराकूय हें दिल्लें की एप्लिकेशन दिल्लें की आमकां पेडणे टू बांद्या कदंबा सेवा सुरू करची. तेज्या खातीर सगळ्यांनी ताका जोरदार टाळयो मारून तेजें अभिनंदन करचें की तेंच्यांनी हांगासर ही बस सेवा सुरू केली आनी सगळे लोक हेचो फायदो घेतले. आनी म्हाजी म्हाका हांगासर आपोवन दोन उतरां दिल्या बद्दल धन्यवाद. देव बरें करूं.
हेका स्थानीक थंयसरले पंचाक अजून तेणी म्हाजे कडेन एकूयदां रिक्वेस्ट करूंक ना अशें करपाचें म्हणून. आतां तेणी मिडिया फुड्यान सांगलें, पूण तेका इतलेंच सांगता, हे ऑलरेडी पोटहोल्स जेका कॉन्ट्रॅक्ट दिला तेका ऑलरेडी काडपाक लायला. फक्त ड्रेन्स आहा ते करप चालू आहात. हॉट मिक्सिंग जातलें आतां, इमिजिएटली स्टार्ट जातलें तेन्ना पोटहोल सगळे काडटले. कलेक्टराच्या ऑफिसान गेले आनी आमी रिक्वेस्ट करून आमचे कडेन थोडे घेतल्यात पंचायतीक दिवपाक. सद्या म्हाजें घर स्किमीचेर सगळे जाणां फॉर्मां.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.